अशा प्रकारे मी देवीची पूजा केलेली आहे. आणि मोराचं मी दे मी शेताकडे गेली होती ना, शेतात आज म्हणजे असंच गेली होती, तेव्हा मला हे मोराचं पीस पण दिसलं, मी घेऊन आली आणि अशी छानपैकी पूजा केलेली आहे. आणि केळं आणले नाही, त्यांनी गावातच गेले नाही, तर त्याच्यामुळं आम्ही शेतात राहतो ना, मग गावात गेले नाही, केळं आणले नाही. तर आता झाडावरचे झाडावरचे चिक्कू त्यांना काढायला लावायचेत मला. चला तर तुम्हाला दाखवते आमचं चिक्कूचं झाड कसं आहे ते. काय करायला लागलाय हो? पेंड भिजू घालायला लागलाय ना, समृद्धी पेंड. पर इकडे बघ, आपण पुस्तक वाचायचंय ना. हम्म, कसं वाचायचं? हात जोडून. कसं? हात जोडून. हम्म, गाणं म्हण गं पिल्लू, गाणं म्हण की. आ जीव तुला लावते का आबाळ एवढा म्हण. <laughs> कशी म्हणते तू, लाजली म्हण की.
राधे.
हाय कर, हाय कर, हाय.
हाय.
इकडे बघ, तुला मोठी मम्मी म्हण म्हणताना म्हणत नाही ना तू? मोठी मम्मी म्हण म्हणताना पप्पाला सांग चिक्कू काढायचे झाडावरती, चिक्कू काढ म्हणा पप्पाला. म्हण चिक्कू काढ पप्पा, म्हण
मम्मा.
चिक्कू काढ म्हण. लाईट गेली, बोल चिक्कू काढ म्हणा. म्हण की पप्पाला चिक्कू काढ पप्पा, म्हण चिक्कू काढ झाडावरचे चिक्कू काढ पप्पा म्हण ना.
मम्मा. पप्पा.
मोठे पप्पा कुठे? मोठा पप्पा कुठे आहे भैया? मोठा पप्पा कुठे आहे?
देव
मोठा पप्पा कुठे आहे भैया? पप्पाला म्हण चिक्कू काढ, चिक्कू काढ म्हणा. देव बाप्पाला चिक्कू काढ. हा पट म्हण, काय म्हण, चिक्कू काढ म्हणा पप्पा म्हण की. चिक्कू, तुझं नाव काय? तुझं पण नाव चिक्कू. म्हण पप्पाला चिक्कू काढ म्हण. मम्मीला काम करायचंय, स्वयंपाक करायचंय म्हणा, आवर म्हणा. हा स्वयंपाक, स्वयंपाक करायची. थांब ना, चल बोल बोल.
देव पावलानी माझा देवीले,
<laughs>
देव पावलानी माझा देवीले, देव पावलानी माझा देवीले.
भैया आ आगाव.
आवरा की द्या की काढून द्या काढून. काढले का अजून काढा की. आणि ते चिक लागते, पिक पिकते, पिकलं नाही अजून, कच्चा आहे, पिकायचंय. चला चला बस झालं आता.
पावलानी माझा.
हो मम्मा कुठे आहे? मोठी मम्मी? चिकू राहू दे, ते मला देव बाप्पा पुढे ठेवायचे. पेरूचं झाड आहे हे, पेरूचं झाड. हम्म नाही अजून कच्चे आहे ती, कच्चे आहे ती, कच्चे आहे ती. हो नको मागा लागलाय खाय ना, कच्ची ती बाबा. देव बाप्पा पशी ठेवायचं या. मस्तपैकी देवीला शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे. मी आता नैवेद्य दाखवते. अशा प्रकारे पूजा झालेली आहे आणि संध्याकाळ झाले तर संध्याकाळच्या स्वयंपाकाचा टाइम झालेला आहे. आणि स्वयंपाक झाल्यावर पुस्तक वाचायचं महालक्ष्मीचं. आणि आई पण आलेले आहेत
रानातनं आले, आता फक्त झाले सगळं आवरले, पुस्तक तेवढं वाचायचं झालं.
आणि त्यांचा घसा बसलाय म्हणून
घसा बसलाय सर्दीमुळे माझा घसा बसलाय हा.
हा त्यांना बोलायला येईना.
बोलायला येईना, सर्दी झाली आहे त्याच्या.
तर आता शेतातून आले ताई, तर स्वयंपाकाचा टाइम झालेला आहे. तोपर्यंत पूजा बिजा मांडून झाले, सगळं झाले. चला तर बाय. आणि त्याच्या आधी सगळ्यांना thank you. असं सगळेजण सपोर्ट करत राहावा आणि खूप छान सपोर्ट करताय, तसंच सगळेजण सपोर्ट करा.
हा. हा.
पूजा चांगली गेली, केळे आणले नाही ह्यांनी फक्त. आई, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार का करते?
देवीनं सांगितले, जी सवाशीण माझं व्रत करेल तिला मी सुखी समाधान सर्व सुखी ठेवीन असं सांगितले, म्हणून बायका मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार करते ती.
हा,
बाय.
बाय.